आढावा घेतला जाणार आहे जिल्ह्यातील सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केला जोशी पेन पाटील साहेबांच्या जो त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो गट आहे तो पूर्णपणाने राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार आहे त्या प्रवेशासाठी ते येणार आहे आणि या प्रवेशामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आमच्या जिल्ह्यातल्या फार मोठं बळ मिळणार आहे किंमना हत्तीचं बळ मिळणार आहे समजा कारण करवीर तालुक्यामध्ये थोडी शक्ती आमची कमी होती आणि शक्तिमान माणसं आल्यामुळे आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये आणि करवीर तालुक्यामध्ये बळकट होईल आणि जिल्हा परिषदेवर युतीचा हेना फडकवण्यासाठी फार मोठी मदत होईल त्यामध्ये हा राष्ट्रवादीचा झेंडा फडकण्यासाठी सुद्धा फार मोठं आम्हाला बळ मिळेल खर तर सतेज पाटलांनी राहुल पाटलांना थांबवण्याचा प्रयत्न केला मात्र था ते थांबले नाहीत असं दिसतंय नाही मी मागच्या वेळेला सुद्धा बंटी पाटलांना सांगितलं होतं की युती शासनाच्या या विधा विधानसभेच्या निवडणुकीच्या अभूतपूर्व यशानंतर अनेक मंडळी मग राष्ट्रवादी पवारसाहेबांचा गट असेल उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल यामध्ये अनेक मंडळी जात आहेत आता, आता राहुल पाटील आणि राजे पाटील या दोन दोन बंधूंनी जो जवळ एक महिनाभर दौरा करून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांची संमती घेऊन आणि सगळ्या आपल्या समोरच्या अडचणी मांडून त्यांनी येण्याचा प्रवेश निर्णय घेतला आणि बंटी पाटलांनी एवढं हळव होण्याची आवश्यकता नव्हती कारण आता अनेक माजी आमदार मग संग्राम कुट्टे असतील मला वाटते जगताप असतील आता पृथ्वीराज पाटील असतील असे अनेक जात आहेत त्यामुळं राहुल पाटलांच्या जाण्यानं एवढं त्यांनी हळू होण्याची आवश्यकता नव्हती आणि म्हणून मी म्हणालो होतो की बाबा की विनाकारण त्यांना तुम्ही म्हणजे अडचणी आहोत नका त्यांनी आपल्या भवितव्याचा विचार करून ते निर्णय घेत आहेत आणि तो योग्य निर्णय असेल त्यांना आपण सगळ्यांनी आशीर्वाद देऊया कदाचित बिन पटेल साहेबांनी यांनी अनेक वर्ष काँग्रेसची इमाने इतवारे सेवा केलेली आहे हा पक्ष काँग्रेस पक्षात जीवन ठेवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि त्यांची मुलं जर आपल्या भवितव्यासाठी जर इतर पक्षामध्ये जाण्याचा निर्णय घेत असतील तर आपण आशीर्वाद देणं सहकार्य जरी न करता आलं तर त्याला अडथळा नाही काळजी घ्यावी केली होती खरं तर प्रेम पाटलांनी काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी असेपर्यंत प्रयत्न केला जिल्ह्यामध्ये आता काँग्रेसकडून त्यांना अपेक्षित असं त्याचं फळ मिळालं नाही असं वाटतंय तुम्हाला कारण एकूण कार्यकर्त्यांच्या पण राहुल पाटलांनी त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांनी ज्या व्यक्त केलेल्या आहेत त्या तशाच आहेत आज त्या मी उद्धृत करून आता दुसऱ्या पक्षाला मी काही नावं ठेवणार नाही त्या भावना त्यांच्या त्यांनी यापूर्वी ते मांडलेल्या आहेत पण राहुल पाटील महायुतीमध्ये येण्याआधीच विरोधातली भूमिका घेत आहेत असे शिवसेना शिंदे गटाचं म्हणणं आहे नाही बरोबर आहे त्यांचं त्यांना वाटणं साहजिक आहे कारण युतीत मध्ये येत असताना आपल्या युतीतल्याच एका ज्या मित्र पक्षाच्या याच्यावर आपण विरोध आहे म्हणून येणं हे बरोबर आहे परंतु ही काही घटना पहिल्यांदा नाही घडलेली ज्यावेळेला आम्ही भारतीय जनता पक्षाच्या युतीशास्त्राला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस संबंधित घाडगेने सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये तीच भूमिका घेतली होती जे पारंपरिक विरोध असतात ते अशी भूमिका घेत असतात त्यामुळे काय फारसं ज्या वेळा निवडणुका लागतात ज्यावेळेस तिकीट वाटप होतंय बसून मार्ग काढायचा असतो आता माझं तर मत असंच आहे की आपल्या तीन विधानसभे जागा वाढणार आहे तर आता येणाऱ्या दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये महिलांचं आरक्षण येणार आहे दोन हजार सव्वीसपासून आता याची पुनर्रचना चालू होणार आहे जात निहाय मतदानाचं म्हणजे हे होणार आहे जन्ना होणार आहे आणि त्यामुळे तीन जागा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाढतील आणि विशेषतः शहरामध्ये या संख्ये जास्त आहे तर कदाचित चंद्रदीप नरके आणि राहुल पाटील हे एकमेकांचे मित्रही होतील त्यावेळेला दोन वेगवेगळे मतदारसंघ झाले तर आज त्यावर भाष्य करणं काही योग्य नाही आणि मला वाटतं ज्या ज्या वेळा अशा प्रकारचे प्रसंग येतात त्या त्यावेळा ते, ते आपला गट टिकवण्यासाठी आपले लोक टिकवण्यासाठी अशी भाष्य करत असतात त्याशिवाय ते टिकत नसतं खरं तर, तर सुनेत्रा पवार यांनी संगणा राहवा घरी भेट केली त्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या महिला आघाडीचे सगळं कार्यक्रम सुरू होता त्यावरून आता टीका होते शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास पवंत यांनी आरोप केलाय की अजित पवार गटाचा एकूणच अजित पवारांचा वैचारिक लोचार झालेला दिसतोय एका बाजूला सुनीत्रा पवार त्या राष्ट्रीय संघाच्या कार्यक्रमाला दुसऱ्या बाजूला मुस्लिम संघाच्या कार्यक्रमाला त्यांचे दुसरे प्रवक्ते जात आहेत असून सुनित्रा पवार वहिनी काल <coughs> त्याबद्दलच ट्विट केलेलं होतं त्या म्हणाल्या होत्या की अशा महिला संघटनामध्ये त्यांच्या कामाची माहिती घेण्याची आवड असल्यामुळे मी जात असते तिथं काय होतंय मला माहिती नव्हतं तरी सुद्धा याची राजकीय भूमिकेकडे पाहू नये अशी त्यांनी विनंती केली आहे आपण त्या भगिनीचं मान्य करूया आणि तिथं राजकीय भूमिकेकडे बघू नये गोकुळ गोकुळ दूध संघातील गाजम आणि गड्या वाटपा संदर्भातील घोटाळ्याचा आरोप होतोय आणि त्या संदर्भात संचालक मंडळ बरखास्त करा देखील याची मागणी होते मात्र कार्यकारी संचालकाकडून त्यांचं स्पष्टीकरण अद्याप आहे दिल ते दिलं जात नाही दिलेलं आहे सगळं दिलेलं आहे आता गोकुळ एवढा मोठा संघ आहे असं एक दोन घटनेमुळं कुठल्या काय झाल्यामुळं असं संचालक मंडळ बरखास्त करा ही कितपत मागणी योग्य आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपल्या या गोकुळच्या निवडणुकीसाठी जी जी आश्वासन आम्ही दिली होती दोन रुपये गायीच्या आणि मच्छीला दरवाढ देणारे आम्ही बारा रुपये देऊन टाकले किंवा अनेक प्रकारच्या तिथं आपण योजना आणल्या आणि मला वाटतं या भविष्य काळामध्ये एक फार मोठा संघ म्हणून उदयाला येतोय कृपयाला अपशकून कुणी करू नये अशी माझी विनंती आहे महापुराला शक्तीपीठाशी जोडून राजशे टीका करताना पाहायला मिळतात समर्थक करणाऱ्यांनी या महापुराची पाहणी करावी आणि मग शक्तीपीठाबद्दल बोलावं ते आता त्याबद्दल सुद्धा ज्या वेळा शक्तीपीठला विरोध झाला आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आपण ही भूमि संपादनाची प्रक्रिया रद्द केली आणि त्यानंतर जो करायचा आहे याबद्दलच्या भूमिका मुख्यमंत्र्यांनी मांडल्या आणि याबद्दल मी तुम्हाला सातत्याने याच्याबद्दलच निवेदन दिलेलं आहे की मुख्यमंत्री महोदय आणि युती शासनाला हा रस्ता करायचा हे काय त्यांनी दडवून ठेवलेलं नाही रस्ता करायचा परंतु लावायचा नाही ही भूमिका त्यांनी मांडलेली आहे आता त्यामध्ये बागायती जमिनी आमचं होल्डिंग कमी आहे जमिनीचं जिल्ह्यातल्या त्यानंतर आमच्या शेतकऱ्यांच्या जमिनी फार कमी आहेत त्यानंतर महापूर येतो कदाचित हा जर बंधारे झाले म्हणजे भराव झाले तर महा हे सगळ्यांचे आता चर्चा झालेली आहे आणि त्यामुळं आता आम्ही ज्यावेळा ही भूमिका मांडल्या तर मुख्यमंत्री म्हणाले आम्ही एक दोन तीन पर्याय देतो त्या त्या एका पर्यायाची आपण निवड करा त्यातून कमीत कमी बागाय जमीन कशी जाईल आणि हा भरावामुळं पूर येणार नाही म्हणून इलिव्हेटेड रस्ता कसा होईल अनेक त्यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत अजून काय त्याला अंतिम स्वरूप आलेलं नाही परंतु माझे मित्र बंटी पाटील यांनी परवा पंधरा ऑगस्टला शिवारामध्ये जाऊन झेंडावंदन करून खरडा भाकरी खाल्ली त्यावेळेला नितीन रावतांना बोललेलं असतं तर बरं झालं असतं नाही पण राजू शेट्टीने नितीन राऊतांवर आलो केला की जे नेते विरोधामध्ये या सगळ्याच्या येत आहेत त्यांना आमिष दाखवली जात आहेत आता आणि शक्तीपीठ महामार्गाच्या ठीक आहे बंटी पाटील त्याविषयी म्हणाले हसन मशीबने दिल्ला शब्द पाळावा मग आता नितीन राऊत त्यांचा अपेक्षा करतायत मी माझ्या आहे आम्ही शेतकऱ्यांना विश्वासात देऊ आम्ही कमीत कमी, -कमी बागायची जमीन कशी जाईल ते बघू आणि हा रस्ता करायचा आहे मुख्यमंत्र्यांना हे त्यांनी काय दडवून ठेवलेलं नाही म्हणजे असं काय लाभणार नाही भूमिका घेतलेली आहे माझा आमचा विश्वास मुख्यमंत्र्यांच्यावर आहे मोहित पवार अजूनही सरकारच्या विरोधामध्ये आक्रमक दिसत आहेत आता कोकाट यांच्या नंतर संजय शिरसाट यांच्याकडे मोर्चा वळवली तर सिडकोच्या बारा एकर जमिनीवरून चर्चेला येण्याचं आव्हान रोहित पवारांनी नाही याबद्दलची मला काही माहिती नाही आता ही माहिती ज्यांच्याकडे असेल त्यांना तुम्ही उपलब्ध केली पाहिजे आणि मी सुद्धा काल प्रसारमाध्यमांमध्ये ही बातमी वाचली आणि त्यामुळे अजितदादानी सुद्धा आणि आम्ही सुद्धा रोहित पवारांना अजित पवारांची जागा घ्यायची किती घाई झालेली आहे याबद्दल आम्ही वक्तव्य केलेली होती त्या त्या वेळेला संध्या अधिकाऱ्यांच्या परदेश दौऱ्यावरून नाही मुख्यमंत्री आक्रमक झालेले विना परवाना मंत्र्यांच्या संधी अधिकाऱ्यांनी अभ्यास दौऱ्यासाठी परदेशी जाऊ नये असं पद्धतीचं परवान काढलेलं आहे बरं योग्य आहे त्यांचं कुठल्याही संधी शासकीय अधिकाऱ्याला परदेश दौरा करायचा असेल शासकीय तर ही परवानगी मुख्यमंत्र्यांची घेतलीच पाहिजे जर खाजगी दौरा असेल तरी सुद्धा परवानगी घ्यावी लागते राहुल गांधी मत चोरीबद्दल वक्तव्य करतायत त्यांनी दौरा सुद्धा काढला त्यातच आता ओम निंबाळकरांनी सुद्धा आपल्या भागामध्ये मत चोरी झाल्याचा आरोप केला आता याबद्दल निवडणूक आयोगानं अनेक वेळा मत व्यक्त केलेलं आहे की राहुल गांधींनी शपथपत्राद्वारे आपलं म्हणणं काय असं ते मांडावं नाहीतर माफी मागावी आता काय नेमकं झालेलं आहे आता आपल्या जिल्ह्यातल्या मत बद्दल कुणाचाही आक्षेप नाही आमच्या जिल्ह्यात तर कुणी चोरी कुठे झाली असं काय सांगितलेलं नाही त्यामुळं आता आपल्याला दुसऱ्या जिल्ह्यातलं काय झालंय हे काय मला माहिती नाही वराव जयंतीचं राजकारण नाही तर सुरू झाले आता, <laughs> आता काय मी बोलला त्याच्यामध्ये कोल्हापूरच्या हातवाडीचा प्रश्न आता आपल्याला तीन गोष्टी करायच्या आहेत हे जे सर्किट बेंच आहे हे गवई साहेब म्हणाले की मी आहे तोपर्यंत खंडपीठ करणार आहे त्यांनी भाषणात सातत्याने खंडपीठच वाक्य वापरलं थी ते खंडपीठ करण्यासाठी दोन तीन महिन्यामध्ये ते तो आहेत तोपर्यंत करणं जी आता नवीन जमीन आपण शेंडा पार्कची घेतलेली आहे त्याचं नवीन इमारत सुरू करणं या गोष्टी तर आपल्याला कराव्या लागतीलच त्याशिवाय हद्दवाढ करावी लागेल आणि त्याशिवाय आय टी पार्क आणावं लागेल आता मला वाटतं हा विकासाचा महाद्वार उघडलेला आहे कोल्हापूरचा वीस टक्के जी डी पी ह्याच्यावर वाढणार आहे कारण आत्ताच माझ्याकडे वकील मुंबईची चौकशी करतायत आम्हाला कार्यालयाला एखादा फ्लॅट मिळेल काय राहायला मिळेल काय म्हणजे मला वाटतं ही रिअल इस्टेटची एक बूम तयार झालेली आहे आणि त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात हे इन्फ्रास्ट्रक्चर तयार होण्याची गरज आहे पोलीस आयुक्त एक <laughs> व्हायला पाहिजे ते होईलच हा <laughs> रस्त्याबद्दल थोडीशी मुख्यमंत्री मोदय आणि एकनाथ शिंदे साहेबांना भेटून आता पावसाळा झाल्याबरोबर जास्तीत जास्त निधी आणण्याचा प्रयत्न करणार आहोत महामार्गावरती तो जे केलेला आहे तो महा महामार्गाच्या ते दे, त्यांनी केले आहे त्याबद्दल त्यांचं म्हणणं जर खड्डे चांगले नसतील तर टोल घालण्याचा ही भूमिका रास्त आहे मला वाटतं त्याचे अंमलबजावणी शासन करेल दुसरा प्रश्न म्हणजे ऑनलाईन गेमिंगच्या संदर्भामध्ये आज आता केंद्र सरकार त्याला अधिकृत मान्यता देण्याच्या विचारामध्ये एका बाजूला फक्त ऑनलाईन गेमिंगच्या नाही तो काय काय मी काय बघितलेलं नाही समजावणे घेतलेलं नाही 要不然，其他的花色肯定要多拿点。<noise> <noise> <noise>